ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. दोघे सख्खे भाऊ निघाले सराईत गुन्हेगार, चोरीतील 3,30,000चा मुद्देमाल हस्तगत. चिपरी तालुका शिरोळ येथे स्क्रॅपचे दुकान फोडून 225 किलो कॉपर, चार चाकी वाहन चोरीला गेल्याची घटना 9 मे रोजी उघडकीस आली होती. या प्रकरणी जयसिंगपूर पोलिसांनी उदगाव येथील औद्योगिक वसाहतीमध्ये मुकेश गणपती गोसावी उर्फ जाधव, वयवर्षे 39 व उमेश गणपती जाधव, वयवर्षे 41, दोघे राहणार बदर गल्ली, पिरानवाडी, तालुका खानापूर, जिल्हा बेळगाव यांना जेरबंद केला आहे. त्यांच्याकडून कॉपर धातू, चार चाकी वाहन असा 3,30,000चा रुपयांचा मुद्देमाल हस्तगत केला आहे. या सराईत दोघांवर कुपवाड, शिरोळ, कुरुंदवाड, अलिबाग यासह विविध पोलीस ठाण्यात गुन्हे दाखल आहेत.
चिपरी येथे मुद्देमाल चोरीला गेल्याची फिर्याद राजू लक्ष्मण गोसावी यांनी जयसिंगपूर पोलिसात दिली होती. त्यानंतर पोलीस निरीक्षक सत्यवान हाके यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस अंमलदार ताहिर मुल्ला, अभिजित वाघमारे, वैभव सूर्यवंशी व बाळासाहेब गुत्ते यांच्याकडून तपास सुरू होता. यावेळी पोलिसांना उदगाव येथील लक अकिवाटे औद्योगिक वसाहतीतील चारचाकी वाहनातून कॉपर धातू घेऊन जात असल्याची माहिती मिळाली. त्यानंतर जयसिंगपूर पोलिसांनी सापळा रचून दोघांनाही ताब्यात घेतलं व चिपरी येथे चोरी केल्याची कबुली दिली. हे दोघे सख्खे भाऊ सराईत रेकॉर्डवरील गुन्हेगार आहेत. त्यांच्यावर कुपवाड, विश्रामबाग, शिरोळ, शिरोली, हातकणंगले, शिवाजीनगर, मुरगुड, अलिबाग, खालापूर यासह अन्य पोलीस ठाण्यात गुन्हे दाखल आहेत. त्याचबरोबर त्यांच्याकडून आणखीन काही गुन्हे उघडकीस येण्याची शक्यता आहे. या दोघा संशयितांना न्यायालयासमोर उभं केलं असता 2 दिवस पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. महानकार्य न्यूजसाठी इजाज खान पठाण, जयसिंगपूर. रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आलेत खास लग्न बस्ता ऑफर. नवरदेव नवरीसाठी भन्नाट ऑफर. 15,000 रुपयेची खरेदी करा आणि फक्त 10,000 रुपये भरा. ही ऑफर फक्त सलगरे शाखेत उपलब्ध. अप्रतिम लग्न सराई कलेक्शन, सुंदर नवरीसाठी भरजरी साड्या, नवऱ्यासाठी शाही शेरवानी सूट. आहेरी ऑफरही सुरू. आहेरी साड्या 10 घ्या एक फ्री, पॅन्ट शर्ट जोडी 10 घ्या एक फ्री. ऑफर फक्त 31 मे 2025 पर्यंत. रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे, तालुका मिरज.